राजकीय पक्षांना जमलं नाही, संघटनांना जमलं नाही, ते यंदा असंघटित महिला कामगारांनी करून दाखवलं. नागपुरात विराट मोर्चा. जे राजकीय पक्षांना जमलं नाही, मोठमोठ्या संघटनांना जमलं नाही, ते यंदा असंघटित महिला कामगारांनी करून दाखवलेलं आहे. आयटकच्या नेतृत्वात आलेल्या महिलांच्या मोर्चामुळे नागपुरातील शहीद गोवारी उड्डाणपुलाची वाहतूक बंद करावी लागलेली आहे. या वर्षीच्या विधिमंडळ अधिवेशनाच्या काळात आलेल्या सर्व मोर्चांच्या तुलनेत सर्वात विराट मोर्चा All India Trade Union Congress AITUC च्या वतीनं काढण्यात आला. मोर्चा काही वेळापूर्वी विधानभवनच्या जवळच्या 0 माईल टी पॉईंटवर दाखल झाला. विधानभवनावर आलेल्या मोर्चात महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातून हजारो महिला सहभागी झालेल्या आहेत. आशा गटप्रवर्तक, कंत्राटी आरोग्य कर्मचारी, अंगणवाडी कर्मचारी यांच्यासह मोठ्या संख्येने असंघटित महिला कामगार या मोर्चात सहभागी झाल्या. प्रशासनाने गृहीत धरलेल्या संख्येपेक्षा या मोर्चामध्ये मोठ्या संख्येने महिला व मोर्चेकरी सहभागी झाल्या. नागपूर येथे अधिवेशन काळात पहिल्यांदा शहीद गोवारी उड्डाणपुलावरची वाहतूक बंद करावी लागली. याआधी काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या मोर्चाच्या दिवशी ही एवढी गर्दी झाली नव्हती, तेवढी गर्दी आज जमलेली आहे. Bureau report, SBN Marathi, Nagpur.